तर मनोज जरांगे पाटील यांच्या मुंबईतील आंदोलनानंतर सरकारकडून त्यांच्या मागण्या मान्य करण्यात आल्या. सातारा आणि औंध गॅझेटियरचा अभ्यास करण्यासाठी राज्य सरकारनं महिन्याचा कालावधी मागितलाय. भविष्यात या सातारा गॅझेटियर मधील नोंदीप्रमाणे पश्चिम महाराष्ट्रातील कुणबींना प्रमाणपत्र देण्यात येणार का? नेमकं सातारा आणि औंध गॅझेटियर काय म्हणतंय हे पाहूयात.
सातारा गॅझेटियरचा मराठ्यांना किती फायदा होणार? पश्चिम महाराष्ट्रातील मराठा समाज वंचित राहणार? औंध सातारा गॅझेटियरच्या मर्यादांची चर्चा. पश्चिम महाराष्ट्रातील मराठा समाजातील कुणबी नोंदी असणाऱ्यांना ओबीसीतून आरक्षणाचा लाभ देण्यासाठी सातारा आणि औंध गॅझेटियरचा संदर्भ घेण्यात येणार आहे. अठराशे पंच्याऐंशीच्या शासकीय राजपत्रात म्हणजेच गॅझेटमध्ये सातारा जिल्ह्यातील मराठे हे कुणबीपेक्षा वेगळे नसल्याची त्यांच्या वंशपरंपरा एकच आहेत. विवाह पद्धती, धार्मिक कार्यक्रम आणि आडनाव, त्याचबरोबर शेती हा प्रमुख व्यवसाय असल्याची नोंद या गॅझेटमध्ये आढळते. अठराशे पंच्याऐंशीच्या सातारा गॅझेटियरमध्ये अठराशे एक्क्याऐंशीच्या जनगणनेत पाच लाख त्र्याऐंशी हजार कुणबी नोंद असल्याचं देखील नमूद आहे. सातारा संस्थानचे छत्रपती प्रतापसिंह महाराज थोरले यांनी अठराशे एकोणीस मध्ये जनगणना राबवली होती. ही जनगणना जातनिहाय होती. यामध्ये शेती करणाऱ्या मराठ्यांच्या गावागावात कुणबी म्हणून नोंदी आढळतात. ज्यांचा व्यवसाय शेती आहे परंतु ते मराठा समाजातले आहेत त्यांची कुणबी म्हणूनच नोंद करण्यात आली आहे. परंतु काही ठिकाणी कुणबींचा मराठा म्हणून सुद्धा उल्लेख आढळतो. हीच पद्धत पुढे ब्रिटिशांनी सुरू ठेवली. सध्या चर्चेत असलेल्या अठराशे पंच्याऐंशीच्या गॅझेटमध्ये या नोंदी आढळतात.
सातारा कलेक्टरेट सुरू झाल्यानंतर त्यांच्या मार्फतही जातनिहाय जनगणना सुरू केला गेला होता. आता ह्यामध्ये सध्या जो उल्लेख जास्त प्रमाणात केला जातो सगळीकडे की सातारा गॅझेटर किंवा सातारा संस्थान गॅझेटर, ते उपलब्ध असलेलं अठराशे पंच्याऐंशीचं ते गॅझेटर वरती आता सध्या जी चर्चा सुरू आहे, त्यामध्ये मुळातच अशा नोंदी आहेत, त्यामध्ये स्पष्टपणे अशा नोंदी आहेत की अठराशे एक्क्याऐंशी साली जी जनगणना करण्यात आली होती सातारा राज्यामध्ये, ती जातनिहाय जनगणना करताना मराठा यांना कुणबी आणि एकत्रच त्यांच्या नोंदी करण्यात आल्या होत्या. त्यामुळे त्या साली सातारा राज्यामध्ये जवळपास पाच लाख त्र्याऐंशी हजार कुणबी किंवा मराठा समाजाची नोंद त्यामध्ये करण्यात आली आहे. आणि त्यामध्ये स्पष्टपणे त्यांनी असा उल्लेख केलेला आहे की मराठा किंवा कुणबी हे एकत्रच आहेत किंवा एकच आहे.
काल मनोज जरांगे पाटलांच्या सोबत झालेल्या चर्चेवेळी सातारा गॅझेटियर बाबत मंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले लक्ष घालणार असल्याचं बोललं गेलं. मात्र साताऱ्यातील ज्येष्ठ पत्रकार आणि मराठा समन्वयक शरद काटकर यांनी मंत्री शिवेंद्रसिंह राजे यांच्या डोक्यावर हा काटेरी मुकुट ठेवला गेला असल्याचं सांगितलं. कारण सातारा गॅझेटियर पंढरपूरच्या अलीकडे मोहोळच्या पुढे ते लागू होत नाही आणि कोल्हापूर जिल्ह्याला देखील ते लागू होत नाही. त्यामुळे त्या सोलापूर आणि कोल्हापूर भागातल्या मराठ्यांचं काय असा प्रश्न उपस्थित होतोय.
हे गॅजेट जे आहे ते पंढरपूरच्या अलीकडं मोहोळ जे आहे तिथून पुढे ते लागू होत नाही आणि कोल्हापूरकडं कोल्हापूर जिल्ह्याला सुद्धा ते लागू होत नाही. पुण्याला लागू होईल पण ह्या दोन ठिकाणी ते लागू दो, दोन जिल्ह्यात लागू होत नाही. म्हणजे सोलापूर जिल्ह्यातला फक्त मोहोळच्या अलीकडचा भाग म्हणजे अकलूज असेल, हा परिसर असेल, असा पद्धत आहे. आणि इकडं कोल्हापूरला अजिबात कोल्हापूर जिल्ह्याला ते लागू होत नाही. ह्याचा अर्थ असा होतो की तिकडच्या मराठ्यांचं पुन्हा काय हा प्रश्न येणार आहे. सातारा गॅजेट लागू करताना पश्चिम महाराष्ट्राचा प्रश्न मिटेल हे म्हणणं थोडंसं धाडसाचं ठरेल असं वाटतंय.
अठराशे पंच्याऐंशीच्या गॅझेटियर आणि त्यामागील नोंदींचा फायदा नक्कीच सातारा आणि पुणे जिल्ह्यातल्या कुणबी मराठ्यांना होईल. मात्र पुन्हा एकदा सोलापूर आणि कोल्हापूर जिल्ह्यातील कुणबी मराठ्यांना त्यांच्या वेगळ्या गॅझेटियरची मदत घ्यावी लागणार हे नक्की आहे. यासाठी मराठा समाजाला पुन्हा आंदोलन करावं लागणार की काय अशी चर्चा मराठा समाजात सुरू झाली आहे. तुषार तपासे, झी चोवीस तास, सातारा.
Zee चोवीस तास.